17 संवर्ग पेसा भरती संदर्भात नाशिक येथे गेल्या 1 ऑगस्टपासून आदिवासी बांधवांचे बेमुदत आंदोलन सुरू आहे. या उपोषणास पाठिंबा दर्शवण्यासाठी 21 ऑगस्टपासून प्रामुख्याने नाशिक, पालघर जिल्ह्यातील आदिवासी बांधव रस्त्यावर उतरला असून सर्वत्र रास्ता रोको व चक्काजाम आंदोलन सुरू आहे. याच पार्श्वभूमीवर कळवण तालुक्यातील कोल्हापूर फाटा येथे गेल्या 3 दिवसांपासून सर्वपक्षीय सकल आदिवासी बांधवांचे आंदोलन सुरू आहे. या आंदोलनाला कालच स्थानिक आमदार नितीन पवार यांच्या प्रतिनिधी म्हणून जिल्हा परिषदच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा जयश्री पवार यांनी स्वतः उपस्थित राहून जाहीर पाठिंबा दिला. तसेच आमदार नितीन पवार हे गेल्या 2-3 दिवसांपासून पेसा भरती संदर्भात मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या दालनात तातडीची बैठक आयोजित करून हा प्रश्न तातडीने निकाली काढण्यासाठी मुंबईत ठाण मांडून होते. असे असताना विरोधक मात्र आंदोलकांना आमदारांच्या विरोधात भडकवण्याचा प्रयत्न करत असल्याचे चित्र बघावयास मिळाले. आज देखील आमदार नितीन पवार नाशिक येथे आयोजित केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या कार्यक्रमात पेसा भरती संदर्भात मुख्यमंत्र्यांची भेट घेणार असल्याचे त्यांचे प्रतिनिधी आदिवासी सेवक DM Gaikwad, Raghu Mahajan, Shahu Chavan यांनी आंदोलनस्थळी उपस्थित राहून सांगितले. प्रतिनिधी गणेश पवार, कळवण.
सकल आदिवासी समाजाचा आहे. या आंदोलनाला मी विनंती करतो की फक्त राजकारणाचा वास येऊ देऊ नका. कुठल्याही पक्षाचं आंदोलन नाही असं धरून सगळ्यांनी कोणालाही एकाच व्यक्तीला टार्गेट नका, एवढी माझी विनंती आहे. कारण गेल्या 21 तारखेपासून आम्ही बघतोय, बऱ्याचशा ठिकाणी आपल्याच आदिवासी युवकांच्या ज्या काही घोषणा आम्ही ऐकतो त्या अत्यंत चुकीच्या आहेत. आपल्या तालुक्याचे आमदार नितीन भाऊ पवार हे जसे एटी पवार होते तसं ते बोलतात कमी आणि काम जास्त करतात. गेल्या 21 तारखेपासून या पेसा भरती संदर्भात मुख्यमंत्र्यांची मिटिंग लावण्यासाठी ते 21 तारखेपासून मंत्रालयात आहेत. कालच नितीन भाऊंनी पत्र दिलं, तारीख घेतली, परंतु काल अजितदादा मुंबईत नसल्यामुळे आणि आज डेप्युटी CM, CM Eknathrao Shinde, उपमुख्यमंत्री, पालकमंत्री सर्व आज नाशिकला मोठा मेळावा आहे. या मेळाव्यात आपल्या आदिवासी जिल्ह्यातील, तालुक्यातील सर्व आमदार पोटतिडकीने मुख्यमंत्र्याची तारीख घेण्यासाठी आणि पेसा संदर्भाचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी कसोशीने प्रयत्न करीत आहेत. तरी कृपया ते दोन चार म्हणजे काय असतील तेवढे आमदार याच भरतीच्या संदर्भात मुख्यमंत्री, आता हा आंदोलनाचा भाग आपण रस्त्यावर उतरलो, त्यांचे प्रतिनिधी म्हणून काही कार्यकर्ते आम्ही पण काल काल जयश्रीताई पवार आम्ही इथे काल सहभागी झालो होतो. जयश्रीताई पवारांनी सांगितलं आमदारांचा प्रतिनिधी म्हणून की भाऊ याच कामासाठी मंत्रालयात आहेत. त्याचे पुरावेसुद्धा सोशल मीडियावाल्यांना दिलेले आहेत आणि कदाचित आज, उद्या किंवा सोमवार, आता 2 दिवस सुट्ट्या आहेत, सोमवार किंवा मंगळवारी या भरती संदर्भात पूर्ण महाराष्ट्रातील भरतीच्या संदर्भात मुख्यमंत्र्याच्या किंवा अजितदादाच्या दालनात एक बैठक होण्याची 100% शक्यता आहे, अशी ग्वाही आम्हाला आमदार साहेबांनी दिलेली आहे.
नाही असा देखील आंदोलनकर्त्यांकडून आरोप केला जातो.
ते बंद धरण्याचा विषय नाही, आम्ही खात्रीलायक सांगतो. आणि तसा पत्रव्यवहार आमदार साहेबांचा तो आमच्याकडे पत्र आहेत तसे आमदार साहेब आणि ते 2-4 म्हणजे काय असतील तेवढे आमदार याच भरतीच्या संदर्भात मुख्यमंत्री आता ह्या आंदोलनाचा भाग आपण रस्त्यावर उतरलो त्यांचे प्रतिनिधी म्हणून काही कार्यकर्ते आम्ही पण काल काल जयश्रीताई पवार आम्ही इथे काल सहभागी झालो होतो. जयश्रीताई पवारांनी सांगितलं आमदारांचा प्रतिनिधी म्हणून की भाऊ याच कामासाठी मंत्रालयात आहेत, त्याचे पुरावेसुद्धा सोशल मीडियावाल्यांना दिलेले आहेत. आणि कदाचित आज उद्या किंवा सोमवार, आता 2 दिवस सुट्ट्या आहेत, सोमवार किंवा मंगळवारी या भरती संदर्भात पूर्ण महाराष्ट्रातील भरतीच्या संदर्भात मुख्यमंत्र्याच्या किंवा अजितदादाच्या दालनात एक बैठक होण्याची 100% शक्यता आहे, अशी ग्वाही आम्हाला आमदार साहेबांनी दिलेली आहे. आणि मुख्यमंत्र्यांना पत्र लिहिलेलं आहे, त्यांची वेळ घेऊन हा पेसा भरतीचा मार्ग कसा लवकर मार्गी लागेल, म्हणजे विषय कसा संपुष्टात या संदर्भात एक मिटिंग लावायची. त्या मिटिंगमध्ये जे आंदोलक आहेत, आंदोलकांचे प्रतिनिधी, काही अशा मोजके सामाजिक कार्यकर्त्यांच्या एकत्र येऊन आणि मंत्रालयात एक बैठक लावण्याचं नियोजन आमदार नितीनभाऊ पवार यांनी केलं आहे. कालच ते पत्र मंत्रालयात एकनाथराव शिंदे मुख्यमंत्र्यांना आणि अजितदादांना दादा भाऊंनी दिलेलं आहे. ते पत्रसुद्धा भाऊंनी व्हायरल केलेलं आहे, काही आपल्या यूट्यूब चॅनल फिरत आहे. म्हणजे भाऊ आंदोलन आले नाही असं काही नाही, याच कामासाठी मुंबईत आहेत. नाही, पुन्हा एकदा आमदार नितीन भाऊ पवार आणि नाशिक जिल्ह्यात जेवढे आदिवासी आमदार आहेत ते आत्ता कदाचित त्यांची चर्चा सुद्धा चालू असेल, त्यांना सुद्धा या पेसा भरतीचा खूप अत्यंत खेद वाटतो आणि त्यांना सुद्धा वाईट, त्यांना माहिती आहे की आम्ही सुद्धा याच्यातून निवडून आलो आदिवासी.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.